डहाके विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्ञायक पटणी अशी लढत आहे.
आणि आता चर्चेमध्ये सहभागी झाले आहेत आमचे प्रतिनिधी यवतमाळहून आनंद कसंबे आणि वाशिम इथून राम धनगर. आनंदजी, पहिला प्रश्न मला तुम्हाला विचारायचा की यवतमाळमध्ये जी वेगवेगळ्या ठिकाणी बंडखोरी झाली आहे त्याचे नेमके काय पडसाद इकडे उमटताना दिसतील?
आता आपल्या वृत्तामध्ये दिग्रस मतदारसंघामध्ये शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पवन जयस्वालचा उल्लेख करण्यात आला, परंतु पवन जयस्वाल यांनी आपला अर्ज मागे घेतला आहे, त्यामुळे इथे बंडखोरी नाही आहे. दिग्रसमध्ये सरळ सरळ संजय राठोड आणि माणिकराव ठाकरे यांच्यातच आहे. पुसदमध्ये सुद्धा जी बंडखोरी होती ती पण त्यांनी मागे घेतलेली आहे. इंद्रनील नाईक यांचे सख्खे भाऊ ययाती नाईक इथे सुद्धा दुरंगीच लढत आहे. बंडखोरी आहे ती उमरखेडमध्ये. एक भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार राजेंद्र नजरधने जे मनसेच्या सीट याच्यावर उभे आहेत आणि एक काँग्रेसचे माजी आमदार विजयराव खडसे ते अपक्ष उभे आहेत. बंडखोरी यवतमाळ जिल्ह्यातील फक्त उमरखेडमध्ये जास्त दिसते, बाकी ठिकाणी बंडखोरी नाही आहे, दुरंगीच लढत दिसते जिकडे तिकडे.
रामजी, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता या दोन्ही म्हणजे यवतमाळ असेल किंवा वाशिम असेल तिथल्या शेतकऱ्यांसाठी मला वाटतं सोयाबीन आणि कापूस हे अतिशय महत्त्वाचे विषय आहेत, तर हे विषय आता इथे आपल्याला राजकारणामध्ये दिसत आहेत का? काय सांगाल आपण वाशिमबद्दल, काय सांगाल?
क्वेश्चन रिपीट करा, थोडंसं ऑडिओमध्ये कंजेशन होतं.
मी प्रश्न असा विचारला की यवतमाळ असेल किंवा वाशिम असेल दोन्ही ठिकाणी सोयाबीन आणि कापूस हे इथल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत, तर वाशिममध्ये आता जो प्रचार दिसतोय त्या प्रचारामध्ये याचं प्रतिबिंब पडलेलं आपल्याला दिसतंय का?
नक्कीच सर, सोयाबीनचा हब म्हणून वाशिम जिल्ह्याची महाराष्ट्रात ओळख आहे, तर पांढरं सोनं पिकवणारा आपला शेजारचा यवतमाळ जिल्हा. हमी भावाचा जो प्रश्न आहे तात्काळ म्हणजे ज्या काही सभा होत आहेत तिथे दिग्गज नेत्यांच्या, त्या नेत्यांच्या सभामधून सोयाबीनचा हमीभाव वाढवण्याचे आश्वासन देत आहेत. शेतकरी देखील हमीभाव वाढवावा याची मागणी ते आपल्या मागणीतून करत आहेत. म्हणजे हमीभावाचा मुद्दा हा खूप गाजत आहे या प्रचारादरम्यान, मग तो कापूस असो की मग सोयाबीन असो, हमीभावाचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आहे.
कसंबीजी, तुम्ही काय सांगाल, कापूस आणि सोयाबीनचा प्रश्नाला कितपत महत्त्व मिळतंय?
महत्व आहेच. मागच्या निवडणुकीमध्ये ज्या पिकाचे भाव घसरले होते त्यामुळे सत्ताधारी पक्षाला त्याचा फटका बसलेलाच आहे. याही वेळेस सगळं पीक आलेलं आहे, कापूस आलेला आहे घरात. सोयाबीनला तर अक्षरशः 3,000 3,500 रुपये भाव मिळतोय, ज्याला 7,000 तरी किमान मिळायला पाहिजे शेतकऱ्याची अशी अपेक्षा आहे. त्यामुळे शेतमालाच्या भावाचा प्रश्न नक्कीच निवडणुकीत परिणामकारक ठरू शकतो असं सध्या तरी.